नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आलो आहोत सोलापूरमध्ये ताईकडे आणि आज आपण चाललो आहोत बाळ्याच्या खंडोबाला सोलापूरमध्ये. तर ही भाचे कंपनी आहेत, ह्यांच्यासोबत जाणार आहोत. चला तर मग. चला.
असे कसे अशाच करत आहे.
तर गाभाऱ्यामध्ये दर्शन घेतलो. गर्दी जास्त नसल्यामुळे आत दर्शन भेटलं मस्त. दर्शन झाल्यावरती बाहेर आलो. तर मित्रांनो, मंदिराच्या मागे ना प्राचीन असं खडक आहे. त्या खडकावरती पैसे ठेवून आपली मनात जी इच्छा असते ती बोलावी लागते. तर बायकोला इच्छा होती, तिला म्हटलं तू पण कर ट्राय, तर तिने पण ट्राय केलं मित्रांनो.
गरम गरम. तर मित्रांनो, ऊन असल्यामुळे जरा भाच्यांना त्यांना वाटलं थोडंसं काहीतरी पियावं, म्हणून त्यांनी सांगितलं उसाचा रस पाहिजे म्हणून मामा, त्यांना उसाचा रस पाजलो. रस पिऊन झाल्यानंतर परत आम्ही निघालो घरी यायला. हो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया.
Like and subscribe, please.
Like and subscribe this video.
चला बाय.